ज्याप्रमाणे अमृतानुभवामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, जो उपायवन वसंतू, जो कृपेचा आहे व तंतू, अमूर्तची परिमूर्त कारुण्याचा. आपल्या श्रीगुरु निवृत्तीनाथांच्या विषयी बोलताना ज्ञानोबाराय म्हणतात, अमूर्तची परिमूर्त कारुण्याचा. तुम्हाला कोणी विचारलं की कारुण्य कसं असतं, करुणा कशी असते, दया कशी असते, तर श्रीगुरु निवृत्तीनाथांकडे बोट करायचं, अशी असते करुणा. म्हणजे प्रत्यक्ष का हातपाय असलेली करुणा, कारुण्याची मूर्ती म्हणजे श्रीगुरु निवृत्तीनाथ महाराज. तसं ज्ञानेश्वर महाराज म्हणजे कोण, तर ज्ञानाला फुटलेले हातपाय. वैराग्य कसं असतं हे जर बघायचं असेल तर वैराग्याला फुटलेले हातपाय म्हणजे जगद्गुरु संत तुकोबाराय, वैराग्याची मूर्तिमंत आकृती. शांतीला फुटलेले हातपाय म्हणजे शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज. तसं ज्ञानेश्वर महाराजांचा विचार केला, त्यांच्या स्वरूपाचा विचार केला ज्ञानोबारायांच्या, तर वेदामध्ये ज्ञानालाच मोक्ष म्हटलेलं आहे. ज्ञानदेव तू कैवल्यम, कैवल्य म्हणजे मोक्ष, मोक्ष म्हणजे आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती. मग आता मोक्ष म्हणजे कैवल्य आणि कैवल्य म्हणजे ज्ञान. मग आता त्या ज्ञानाची मूर्ती, त्या कैवल्याची मूर्ती, त्या मोक्षाची मूर्ती ज्ञानेश्वर महाराज. कैवल्याचा पुतळा, कैवल्याचा पुतळा,
पुतळा कैवल्याचा पुतळा,
ए टाळ वाजव. हा प्रगटला भूतळा, प्रगटला भूतळा,
प्रगटला भूतळा, प्रगटला भूतळा,
हा चैतन्याचा जिव्हाळा, चैतन्याचा जिव्हाळा,
चैतन्याचा जिव्हाळा, चैतन्याचा जिव्हाळा,
हा ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा,
हा ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा,
साधकाचा माय बाप, साधकांचा माय बाप, साधकांचा माय बाप, साधकांचा माय बाप.
साधकांचा माय बाप, साधकांचा माय बाप, साधकांचा माय बाप, साधकांचा माय बाप.
कैवल्याचा पुतळा हा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. वा, म्हणजे ज्ञान हे श्री ज्ञानोबारायांचं स्वरूप आहे. ज्ञान हे ज्ञानोबारायांचं स्वरूप आहे. कैवल्य हे ज्ञानोबारायांचं स्वरूप आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचं स्वरूप. आता हा झाला माऊलीचा स्वरूप महिमा. मग माऊलीचा सामर्थ्य महिमा काय? तर ज्ञानोबारायांचा सामर्थ्य महिमा काय आहे? चालविली जड भिंती, रेड्यामुखी वेद बोलविला. हा सगळा झाला ज्ञानोबारायांचा सामर्थ्याचा महिमा. लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, किंवा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले. ह्या सामर्थ्य महिमा ज्ञानोबारायांचा आहे. तसं या ठिकाणी या ग्रंथाचा स्वरूप महिमा आणि सामर्थ्य महिमा आपण दोन्ही पाहणार आहोत. आज मंडळी मोजकी आहे, पण सर्व दर्दी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मला वाटतं गर्दीपेक्षा दर्दी माणसं महत्वाची आहेत. एक श्रीगुरु सावळाराम महाराजांचा एक शब्द होता, ते म्हणतात सूपभर तोंडली आणण्यापेक्षा एक भोपळा कापला तरी खूप झाला म्हणायचे. एक सूप भरून तोंडली आणण्यापेक्षा एक भोपळा कापला तरी खूप. तसं ही मंडळी बसलेली आपण सर्व मंडळी अत्यंत चाणाक्ष, हुशार, चतुर मंडळी आपण आहात. अभिमन्यू महाराज आहेत, रमेश महाराज आहेत, बरं का, आमचे आप्पा आता आलेत, सखाराम महाराज आहेत, आमचे हरिश्चंद्र दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. परमपूज्य आडोळे महाराजांची कन्या बेबीताई या ठिकाणी टिटवाळ्याहून खास आलेली आहे. अशोक दादा उपस्थित आहेत. म्हणजे श्रवण करणारी माणसं चांगली चाणाक्ष दर्दी आहेत. फक्त मुद्दे लक्षात ठेवायचे. आणि मी तुम्हाला हेही सांगेन, आज या ठिकाणी देवाच्या समोर सांगतो की आज तुम्ही या ठिकाणी जी मंडळी आलेली आहेत त्यांनी उद्या फक्त येताना एक एक माणूस घेऊन यायचा. तुम्ही त्यांना इथं फक्त आणायचं काम करा, बाकी त्यांना 7 दिवस कसं बसून ठेवायचं याची चिंता तुम्ही करू नका, ते माझ्यावर सोडून द्या. जो इथं आला पहिल्या दिवशी तो हलत नाही 7 दिवस.
मग या ग्रंथाचा स्वरूप महिमा काय? तर या ग्रंथाचा स्वरूप महिमा आहे, भगवान कृष्णाने उद्धवाला एकादश स्कंदामध्ये जो उपदेश केलेला आहे, अत्यंत गुह्यातला गुह्य उपदेश केला. आणि मग 11व्या स्कंदामध्ये जो भगवंत आणि उद्धवाचा संवाद आला, हा संवाद झाल्यानंतर आता भगवान उद्धवाला म्हणतात की उद्धवा, आता मी माझा अवतार संपवणार आहे, आता माझ्या लीला पूर्ण झालेल्या आहेत, आता मी माझा अवतार संपवणार. ज्यावेळी भगवान उद्धवाला म्हणतात की मी आता उद्धवा माझा अवतार संपवणार, तू बद्रिका आश्रमात निघून जा, त्यावेळी उद्धव भगवान परमात्म्याला विचारतात, अगतोयम कलिर्घोरो भविष्यंती पुन्हा खला. उद्धव अत्यंत ज्ञानी आहे. देवाने एवढे यादव असताना फक्त उद्धवाला निवडला आणि एवढे पांडव असताना पाच त्याच्यातून कृष्ण निवडला. उद्धवाला येणाऱ्या कलियुगाची कल्पना होती की आता कलियुग येणार आहे, आणि म्हणून त्यांनी विचारलं, देवाने सांगितलं की मी आता माझा अवतार पूर्ण करून आता मी निजधामाला जाणार. त्यावेळी उद्धव म्हणतात, देवा अगतोयम कलिर्घोरो भविष्यंती पुन्हा खला तत्संगेन संतोपी गमिष्यन्त्यो ग्रतम यतः. आता कलियुग येणार आहे आणि कलीचा प्रभाव याची आपल्याला देवा कल्पना आहे. पुन्हा खळ, दुर्जन, दुर्बुद्धी असलेले उन्मत्त होतील आणि त्याच्यामुळे साधू संतांना प्रचंड त्रास होईल. अफाट पाप या कलियुगामध्ये वाढणार आहे. या पृथ्वीला पापाचा भार होणार आहे आणि या पृथ्वीला पापाचा जेव्हा जेव्हा भार होतो तेव्हा तेव्हा ही पृथ्वी आपल्याकडे रडत आलेली आहे. जेव्हा जेव्हा पृथ्वीला पापाचा भार झाला प्रत्येक वेळी ही पृथ्वी आपल्याकडे रडत आलेली आहे. मग आता तुम्ही जर निजधामाला निघून गेले तर या पृथ्वीने गारानं सांगावं कुणाला, हा प्रश्न उद्धवाने विचारला भगवंताला. तथा भारवती भूमिर्गोरूपेयं कमाश्रयत अन्यो न दृश्यते त्राता त्वत्वा कमललोचनः. आणि तिने आपलं गाराणं कुणाला सांगावं असं जगामध्ये तुमच्याशिवाय दुसरा कुणी नाही, म्हणून हे प्रभू मला एक सांगा की या पृथ्वीने आता जावं कोणाकडे आणि साधू संतांना जगण्यासाठी आधार काय?
तुमचे जे भक्त आहेत, तुमच्याशी अनन्य असलेले, हे जगतील कसे, त्यांना जगण्यासाठी आधार द्या. एवढं ऐकलं उद्धवाचं बोलणं आणि भगवान परमात्म्याने आपलं संपूर्ण तेज भगवंताने भागवत समुद्रामध्ये विलीन केलं आणि सांगितलं की हा भागवत ग्रंथ नसून हा भागवत म्हणजे मीच आहे असं समजायचं. स्वकीयं यद् भवत्तेजस्तच्च भागवती ददात तिरोधाय प्रविष्टोयं श्रीमद्भागवतार्णवं तेनेयं वाङ्मयं मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरे सेवनात् श्रवणात् पाठात् दर्शनात् पापनाशिनम. आणि म्हणून भगवंताने आपलं पूर्ण तेज या भागवत समुद्रामध्ये विलीन केलं. म्हणून हा भागवत ग्रंथ नसून, हे पुस्तक नसून, हे शास्त्र नसून श्रीमद भागवत हे केवळ म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे. म्हणून भागवताच्या आरतीमध्ये आपण नेहमी गातो, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेधी मन पूर्ण, अनन्य होता त्या शरण, खचित टळे जन्म मरण. ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण. म्हणून मी ग्रंथ ऐकायला चाललोय, भागवत हे पुस्तक आहे. पहिल्यांदा अशा प्रकारची भ्रांती आमच्या मनातून आपण काढून टाकायची. आपल्या मनातली भ्रांती पहिल्यांदा काढायची की भागवत हे पुस्तक आहे म्हणून. भागवत हे पुस्तक नसून, भागवत हा ग्रंथ नसून, भागवत हा श्रीकृष्ण आहे. आणि म्हणून भागवताचा स्वरूप महिमा का असेल तर भागवत म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहे, सर्व वाङ्मयाचा मुकुटमणी आहे, ज्याच्या प्रत्येक श्लोकामध्ये श्रीकृष्ण प्रेमाचा सुगंध आपल्याला त्याच्यामध्ये दरवळताना दिसतो. अशा प्रकारचं भागवत. सर्व वेदांत सारही भागवता मिश्यते तत्रसामृत तृप्तस्य नान्यत्र स्याद्रती क्वचितः. आणि म्हणून अशा प्रकारचं सर्व वेदांताचं सार असलेलं, सर्व वैष्णवांचा प्राण असलेला.